राज्यसभेच्या छप्पन जागांसाठी निवडणुकांचं वेळापत्रक निवडणूक आयोगाकडून सोमवारी जाहीर करण्यात आलंय. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्यसभेसाठी निवडणूक पार पडणार आहे. यामध्ये maharashtraतील सहा जागांचा समावेश आहे. यातील पाच जागा महायुतीच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे, तर भाजपकडून राज्यसभेसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. राज्यातून विनोद तावडे, pankaja munde, विजय रहाटकर यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. विनोद तावडे यांच्या रणनीतीमुळे बिहारमध्ये भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलंय. त्यामुळे राज्यसभेसाठी तावडेंचं नाव आघाडीवर असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. याबाबत लवकरच केंद्र अंतिम निर्णय घेणार आहे. महायुतीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत. भाजप, शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदेचा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवारांचा गट. यांच्याकडे आमदारांची संख्या महाविकास आघाडीपेक्षा जास्त आहे. संख्याबळांचा विचार करता महायुतीला पाच जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला एकच जागा मिळेल. महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या काँग्रेस, शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार गट यांच्यामध्ये काँग्रेसची ताकद ही सर्वात जास्त आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये भाजपचे आमदार आहेतच, त्याशिवाय एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या आमदारांची संख्या देखील जास्त आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांची ताकद देखील जास्त असेल, त्यामुळे कोण किती उमेदवार देणार याची राजकीय चर्चा सुरू आहे. सध्या असलेल्या पक्षनिहाय आमदारांच्या संख्येवरून maharashtraतील सहा रिक्त जागांपैकी युतीकडे पाच तर महाविकास आघाडीकडे एकच जागा जाऊ शकते.